नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेच्या संदर्भात तुम्हाला आतापर्यंत या योजनेचा सहावा हप्ता मिळाला आहे की नाही, आणि जर मिळाला नसेल तर आज बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या मनामध्ये एक कॉमन प्रश्न आहे की आज 3 एप्रिल रोजी, आज 3 तारीख आहे, 3 एप्रिल रोजी, आज 3 एप्रिल आहे आणि या 3 एप्रिलला आज कुणाला पैसे मिळाले आहेत काय? आणि तुम्हाला माहिती आहे, नेहमीप्रमाणे आपल्या या चॅनलवर खात्रीलायकच अपडेट देणार आहे, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. 100% तुम्हाला जे आहे मी या व्हिडिओमध्ये पुरावा पण दाखवणार आहे की आज कुणाला पैसे मिळाले आहेत का नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत, म्हणजेच नमो शेतकरी योजना देखील आपण त्या योजनेला म्हणतो. एक लक्षात ठेवा, काल पण मी कम्युनिटी पोस्टमध्ये पैसे जमा झाल्याचा पुरावा तुम्हाला दिला होता, एक मेसेज पण तुम्हाला तिथे मी पोस्ट केला होता, चेक करू शकता. आपण हवेत बोलत नाही, जे असेल ते तुम्हाला मी प्रामाणिक आणि खात्रीलायक अपडेट देण्याचा प्रयत्न करतो. आता या व्हिडिओमध्ये लक्षात ठेवा, बरेचसे शेतकरी मित्र त्यांना माहीत होतं की 31 तारखेपर्यंत, जसं की जे काही आपल्या राज्याचे कृषी मंत्री आहेत कोकाटे साहेब, तर त्यांनी पण सांगितलं होतं की 31 मार्चपर्यंत जे आहे हप्ता जमा होईल, पण आज 3 तारीख आहे. खरं जर विचार केला तर 2 तारखेपासून हप्ता जो आहे मोठ्या प्रमाणात वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे, पण आज पैसे मिळाले आहेत का या संदर्भात बघा, तुम्हाला खात्रीलायक अपडेट देणारं जे आपलं चॅनल आहे, ज्या माध्यमातून तुम्हाला स्पष्ट क्लिअर करणार आहे की खरंच आज कोणाच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत का या शेतकरी महासन्मान योजनेच्या अंतर्गत. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये काही जे काही शेतकरी मित्र आहेत ते विचारत आहेत की सर, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आले का, तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये पण वितरण चालू आहे. सर, जालना जिल्ह्यामध्ये आले का, जालना जिल्ह्यामध्ये पण वितरण चालू आहे. पुणे जिल्ह्यामध्ये आले का, होय. बघा, महाराष्ट्राच्या जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू आहे. त्यामुळे काही जर का शेतकरी मित्रांना जर मिळाले नसतील तर नक्कीच येणाऱ्या टायमामध्ये पण मिळतील. पण आज वितरण चालू आहे का नाही याचा पुरावा पण तुम्हाला आता दाखवतो मी लगेच. बघा, 3 एप्रिल रोजी आज वितरण सुरू आहे का, तर उत्तर आहे होय. पण तुमच्यापैकी बरेचसे लोक म्हणतील मग पुरावा दाखवा आम्हाला, काही आहे का, म्हणजे कशाच्या आधारावर जे आपण म्हणतो आहेत पुरावा. नेहमीप्रमाणे लक्षात ठेवा, आपल्या या चॅनलवर खात्रीलायकच अपडेट दिले जाते, त्यात काही शंका नाही. बघा, आता इथे आपल्या एक शेतकरी मित्रांनी जे आहे आपल्याला त्यांनी एक मेसेज पाठवलेला आहे, त्यांना प्राप्त झालेला. फक्त आपण जे काही त्यांची प्रायव्हेट माहिती जी आहे तर ती आपण हाईड करतो, हे तुम्हाला माहीत आहे. आता बघा, खूप महत्त्वाची गोष्ट बघा, त्यांचं जे काही त्यांनी जी माहिती दिलेली आहे त्याच्यानुसार बघा, आजची तारीख किती आहे, आज 3 तारीख आहे. त्यांना कधी आला हा मेसेज ते पण तुम्हाला दाखवतो. इकडे बघा, 3/4/2025. परत तारीख व्यवस्थित बघून घ्या, 3/4/2025 म्हणजे कधी आलेला आहे मेसेज, 3 तारखेला. आज चौथा महिना, एप्रिलचा महिना, आज 2025, आज त्यांच्या SBIच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता जमा झालेला आहे. किती रुपये जमा झाला तर ते पण तुम्हाला दिसतंय बघा, प्रिय ग्राहक खाते में, इथं सर्व हाईड केलेली आपण माहिती, 2000 रुपये, बरोबर, 2000 रुपये DBT सरकारी भुगतान 3/4/2025 को जमा हुआ अशा प्रकारे जे आहे लक्षात ठेवा, को जमा अशा प्रकारे जे आहे मॅसेज त्यांना प्राप्त झालेला आहे. त्यामुळे 3 तारखेला म्हणजेच 3 तारीख, 3 एप्रिल, चौथा महिना म्हणजे एप्रिलच्या महिन्यात 3 तारीख लक्षात ठेवा. हे आपल्याला याच्यातनं स्पष्ट कळत आहे की आजही नमोचा 2000 रुपयाचा हप्ता जे आहे बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या अकाउंटला आलेला आहे. त्यामुळे तुमच्यापैकी जर कुणाच्या अकाउंटला आज पैसे आलेत का हे तुम्ही कधी कधी मॅसेज पण येत नाही बरं का, असा मॅसेज पण तुम्हाला कधी कधी येणार नाही, तरी देखील तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही एकदा जरूर तुमच्या जर फोनपे, गुगल पे जे काय असेल ऑनलाईन पद्धतीने पण तुम्ही चेक करू शकता, हे लक्षात ठेवा. पण खूप महत्त्वाची गोष्ट, आजही वितरण चालू आहे याची 101% खात्रीलायक अपडेट जे आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे या चॅनलच्या माध्यमातून हे केलेलं आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आता तर तुमच्या मनामध्ये डाऊट नसायला पाहिजे की खरंच आज पैसे जमा झाले का, का फक्त गप्पा मारतायत कोणी पण. तर लक्षात ठेवा, इथे दिसतंय बघा DBT government payment RS 200 दिसतंय इथं क्रेडिटेड, समजतंय. तर अशा प्रकारच्या या योजनेच्या अंतर्गत नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेच्या अंतर्गत जे आहे हप्त्याचं वितरण आजही चालू आहे. बऱ्याचशा शेतकरी मित्रांना म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अजूनही हप्ता येणं बाकी आहे, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. बघा अंदाजित सांगतोय, पुढील 2 ते 3 दिवसामध्ये जे आहे बघा जवळजवळ पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, यामध्ये कुठल्या प्रकारची शंका नाही. पण बऱ्याचशा लोकांना असं पण जे आहे शेतकरी मित्रांना जे डाऊट आहे की मग आम्हाला आतापर्यंत आले नाही, मग आज वितरण झालं की नाही काय माहीत, का आम्हाला अपात्र केलं गेलेलं आहे. तर आजही वितरण झालं. तुमच्या मनामध्ये जर तसा प्रश्न पडला असेल तर किमान त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळावं आणि पुढील 1-2 दिवसामध्ये नक्कीच जर तुम्हाला पैसे आले नसतील तर ते पण मिळतील, त्यामुळे कोणी काळजी करायची गरज नाही. तुर्तास सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू आहे, हेही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबेल. काही जरी अडचण असेल लक्षात ठेवा तर नक्की व्हिडिओच्या खाली मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पण 3 एप्रिल 2025 रोजी आजही वितरण सुरू आहे, त्याचा मी पुरावा पण तुम्हाला दाखवलेला आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.